एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंना भाजपाचा मोठा धक्का, दोन मोठ्या नेत्यांना लवकरच पक्षप्रवेश होणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरे यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही धक्का दिला आहे. उद्धव सेनेचे कल्याण डोंबिवली जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे हे भाजपात प्रवेश करणार आहेत. दीपेश म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशाची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. त्यातच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत दीपेश म्हात्रे भाजपात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. दीपेश म्हात्रे हे ठाकरेंच्या पक्षाकडून डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते. त्यांच्यावर जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यात निवडणुकीपूर्वी दीपेश म्हात्रे भाजपात प्रवेश करत असल्याने ठाकरेंना हा धक्का मानला जातोय. दीपेश म्हात्रे यांचे वडील पुंडलिक म्हात्रे हे कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर होते. वयाच्या तेविसाव्या वर्षी दीपेश यांनी शिवसेनेत कामाला सुरुवात केली. रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदाच बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते. कल्याण डोंबिवली महापालिकेचे ते तीनदा नगरसेवक झाले. स्थायी समिती सभापती म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता. दोन हजार बावीसपर्यंत ते शिवसेनेत कार्यरत होते आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केला.
भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, त्याचबरोबर गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. जनतेच्या विकासाची कामं करणं आणि लोकांच्या अडीअडचणीला न्याय देणं यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीत राहून काम करेन.
अनेक नगरसेवक आणि त्याचबरोबर विविध पक्षामधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.